नमस्कार मंडळी, कल्याणी भक्ती ऑडिओ बुकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. जवळजवळ आठ ते दहा दिवस मी व्हिडिओ टाकलेच नाहीत, कारण थोडीशी एक तर तब्येतीची पण कुरबुर चालू होती आणि माझा स्वतःचा बिझनेस आहे, तर त्याच्याही काही मोठ्या मोठ्या ऑर्डर्स मला पूर्ण करायच्या होत्या. त्यामुळे मला अजिबातच देवाचं वाचन करायला सवड झाली नाही. पण आता मी परत सुरुवात केलेली आहे आणि आता श्री गजानन विजय भक्तिबोध हे डॉ प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र सदाशिव कुंटे ह्यांनी लिहिलेलं पुस्तक मी आता वाचायला घेते आहे. तर मी आत्ता सगळ्यात सुरुवातीला लेखकाचं मनोगत वाचते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. भक्ती ही सातत्यपूर्व व्हावी त्यासाठी सद्गुरूंची कृपा प्राप्त होऊन सांप्रदायिक व्रताचरण करीत करीत अखंड नामस्मरणाची जोड दिली गेली तर ती भक्ती फलद्रूप होते असे संतांचे सांगणे आहे. नामस्मरण ही मुख्य भक्ती व पूजा व पूजा प्रवचन कीर्तन प्रसाद उत्सव या सर्व गोष्टी उपाधी म्हणून गणल्या जातात. उपाधी ही भक्तीला पूरक ठरत असते. म्हणूनच भक्ती उपाधी यांचा समन्वय घालून परमार्थ पथावर वाटचाल करीत राहिल्यास भाविकांना निश्चितच श्रीकृपेचा प्रत्यय येऊन त्यांच्या जीवनात सुख, आनंद, समाधान हे प्राप्त होते. नित्य नामस्मरणाबरोबरच चिंतन, लेखन, मनन याद्वारे भक्तिग्रंथात भक्तिग्रंथांचा सत्संग लाभला तर तो भक्तिधारणेला पूरक नि पोषक ठरतो, यात मुळीच संदेह नाही. अशाच मनोधारणेतून मी भक्तिग्रंथाचे विवरण करण्याचे ठरविले व ही भगवंतांची सेवा आहे याच भूमिकेतून ते करीत आलो. त्यात उप त्यात उपदेश उपदेशकाचा वा प्रबोधनकाराचा अभिनिवेश मुळीच नसून सर्वांबरोबर आपल्यालाही दोन पावले चालता यावीत ही नम्र भूमिका आहे. त्याच भूमिकेतून श्री गजानन विजय या ग्रंथातील भक्तिबोध पर लेखन लेखमाला मी लिहिली आणि आता त्याचे ग्रंथरूपाने प्रकटन होत असल्याने हा ग्रंथ वाचकांच्या हाती देताना मला अत्यंत आनंद व अपार समाधान प्राप्त होत आहे. भक्तिप्रसार करणे. हा ग्रंथ लिहिण्यामागे भक्तिप्रसार हेच मुख्य कारण आहे. तरीही माझे सन्मित्र व सोलापूर तरुण भारतचे संपादक श्री विवेक घळसासी यांनी तरुण भारत या साठी लेखमाला लिहिण्याचा प्रेमळ आग्रह केला. श्री गजानन विजय या ग्रंथावर लिहि लिहावे असे माझ्याही मनात होतेच. विशेषतः हा नुसता चमत्कार ग्रंथ नसून त्यात श्री दासगणू भक्ती महाराजांनी भक्तितत्वे विशद केली आहेत हे ध्यानात आल्याने ग्रंथातील भक्तिबोध प्रकट करावा असे ठरवून ही लेखमाला पूर्ण केली. ग्रंथातील केवळ चमत्कार कथांवर भर न देता कथा प्रत प्रसंगांचा यथोचित संदर्भ कायम ठेवून त्यात अनुस्यूत असलेले भक्तितत्व विशद करताना सर्व संतांनी केलेला उपदेश हा मानवी हा मानव कल्याणासाठीच आहे हेही लक्षात येते व संतवाणीवरील विश्वास आधी आणखी दृढ होतो. मग ग्रंथ हे सत्संगाप्रमाणेच नित्याचे सांगाती होतात. ग्रंथांचे पठण पारायण तर करावेच, पण त्याचबरोबर त्यातील भक्तितत्वे समजून घेऊन, भक्तिबोध जाणून घेऊन जर भक्ती उपाधी जर भक्ती उपाधी करीत राहिलो तर आपणास भक्त ग्रंथरूपाने आत्मसिद्ध असलेल्या संतत्वाचे साक्षात स्वरूपही कळून घेता येते. श्री दासगणू महाराजांची काव्यरचना प्रासादिक आहे. त्यांनी ग्रंथरूपाने साक्षात श्री गजानन महाराजांचे व्यक्तित्व निकार्य याबरोबरच महात्म्यही लक्षात आणून दिले आहे. सेवा ही नेहमी फलद्रूप होतेच, त्यामुळे ग्रंथपारायणाप्रमाणेच हा भक भक्तिबोधरूपी प्रसादही कार्यास फलद्रूप करेल यात मुळीच शंका नाही. श्रद्धा हवी, देव तिथेच भेटतो. गणिगण गणात बोते या सूत्ररूप मंत्रबोधाने श्री गजानन महाराजांनी नामस्मरणात्मक भक्तियोगच विशद केला आहे. कार्याचा संकल्प आणि कार्याची फलश्रुती ही श्रींची नामस्मरण रूपी अधिष्ठान ठेवल्यानेच होईल. कृतज्ञता. श्री गजानन विजय ग्रंथातील भक्तिबोध सर्वांपर्यंत पोहोचा पोहोचवावा या कामी ग्रंथाचे छपाई मूल्य देऊन श्री गजानन महाराज शेगाव सांस्कृतिक मंडळ सोरेगाव सोलापूर यांच्या संचालक मंडळाने पहिली आवृत्ती प्रकाशित करून जो बहुमोल सहयोग दिला त्याबद्दल त्या मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री राजाराम लक्ष्मण जोशी आणि संचालक मंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्याविषयी माझ्या मनात अपार कृतज्ञता भरून आहे. पहिली आवृत्ती आवृत्ती संपली आणि मागणी वाढतच राहिल्याने मी दुसऱ्या आवृत्तीचा प्रस्ताव माझे सन्मित्र श्री विवेक दिगंबर वैद्य यांच्याकडे मांडला. ते स्वतः अभ्यासक आणि उपासक असून श्री गजानन आशिष मासिकाचे कार्यकारी संपादक आहेत. तसेच त्यांनी श्री गजानन महाराज चरित्रकोश संपादित केला असून त्यात श्री गजानन महाराज यांच्या चरित्र संदर्भाने उत्तम मजकूर वाचकांपर्यंत नेऊन पोहोचविला आहे. त्यांचाही मी ऋणी आहे. ग्रंथाची दुसरी आवृत्ती संपली असून अद्याप त्यास वाचक वर्गाकडून मागणी होत असल्याने तिसऱ्या आवृत्तीचा प्रस्ताव श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त व नव्याने सुरू केलेल्या पूजा प्रकाशन संस्थेचे श्री संतोष जोशी यांच्यापुढे ठेवला. त्यांच्या माझ्या योगायोगाने झालेल्या भेटीत त्यांनी तत्काळ हे पुस्तक प्रकाशित करण्याचे मान्य केले. या ग्रंथाच्या माध्यमातून भक्तिप्रसार व बोधरहस्य उलगडून पाहण्याच्या माझ्या कार्याला त्यांनी जो सहयोग दिला आहे त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे.
त्यांना त्यांच्या प्रकाशन कार्यात शुभेच्छा. वाचक भक्त मं वाचक भक्तमंडळी या ग्रंथाचे स्वागत करतील यात शंका नाही. श्री गजानन महाराजांच्या कृपेनेच धर्म संकीर्तन सिद्धीस गेले याचे समाधान मनात भरून आहे. पायिकी करीतच संतबोधाचा मागोवा घेत राहण्याचा अहर्निश सेवाधर्म जागता ठेवता यावा यासाठी मी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थून प्रार्थून आहे. माझी पत्नी सौ प्रतिभा व चिरंजीवद्वय प्रसाद आणि अवधूत यांनीही माझ्या सेवाधर्माला अनुकूल राहून जो सहयोग दिला आहे त्यांचाही मी ऋणी आहे. लेखमाला सुरू असतानाच अनेकांनी भक्तिबोधविषयी आस्था आणि जिज्ञासा दाखवली होती. त्यांच्या ऋणात मी राहू इच्छितो. सर्वांचे सर्व कल्याण व्हावे हीच मनोकामना. प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र सदाशिव कुंटे, सोलापूर. आता प्रकाशकाचं निवेदन वाचते मी. संत वाङ्मयाचे अभ्यासक उपासक प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र सदाशिव कुंटे यांनी सर्व संप्रदाय व आणि त्याच्यातील साक्षात्कारिक संत यांच्या ग्रंथांवर भक्तिप्रसार करण्याच्या हेतूने वाणी लेखणी यांच्या माध्यमातून प्रवचन ग्रंथ लेखन केले असून प्रस्तुतचा ग्रंथ हा त्यापैकीच एक आहे. त्याची दुसरी आवृत्ती संपल्याने व वाचकांची मागणी अव्याहतपणे होत राहिल्याने त्याची तिसरी आवृत्ती तयार करण्याचा त्यांचा मनोदय होता. त्यांचेही झालेल्या भेटीत त्यांनी तो व्यक्त केला. साहजिकच मीही त्यास अनुकूल प्रतिसाद देऊन हा ग्रंथ पुनर्प्रकाशित करण्याचे ठरविले. त्यामुळे हा ग्रंथ साकार होऊन तो प्रकाशित झाला आहे. श्री गजानन विजय या ग्रंथाचे अनेक भक्त वार्षिक व नित्य पारायण करीत असल्याने त्यातील भक्तिबोध डॉक्टर कुंटे यांनी उलगडून दाखवला आहे. तसेच त्यांच्यातील चमत्काराचा अन्वयार्थ भक्तिसाधनेला कोणत्या दृष्टीने उपयुक्त आहे याचेही विवेचन निरूपण केले असल्याने हा ग्रंथ चिंतन पठन मनन यासाठी उपकारच ठरेल उपकारक ठरेल असाच श्रद्धाभाव माझ्या मनी असल्याने भाविकांनी या ग्रंथाचे स्वागत करावे असेच मी श्री गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थित असून त्याद्वारे सर्वांनी आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यावे असे त्यांना विनवित आहे. डॉक्टर कुंटे यांनी हा ग्रंथ पुनर्बां पुनर्मुद्रणासाठी पूजा प्रकाशन संस्थेस दिला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. संतोष जोशी, पूजा प्रकाशन, पुणे. मंडळी, हा आपला चॅनल लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा आणि पहिल्या अध्यायापासून सगळं हे गजानन महाराजांचं जे चरित्र आहे ते ऐकायला सुरुवात करा. त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. धन्यवाद.